दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी कॅनॉल ध्रुवनगर लिंक रोडवरील नागरिकांनी रस्त्याचं त्वरित काम सुरू करणं, स्ट्रीट लाईट बसवणं आणि झाडांची छाटणी यासाठी ठिकठिकाणी आंदोलन करत आपली व्यथा मांडली आहे. या आंदोलनाच्या ठिकाणी प्रभागाचे नगरसेवक विलास अण्णा शिंदे आणि संतोष गायकवाड यांनी प्रत्यक्ष भेट देत नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. त्यांनी नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधून 4 ऑगस्ट 2025 पासून सर्व कामांना त्वरित सुरुवात करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी उपस्थित नागरिकांनी नगरसेवकांच्या त्वरित प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त करत त्यांच्या कृतिशील भूमिकेचं मनापासून आभार मानलं.
आम्ही रहिवासी आहे इथे, पण हा जो रोड आहे कंटिन्यू रात्री 2 वाजेपर्यंतही चालतो. त्याच्यात कामगार म्हणून भरपूर जण जातात आणि आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितले काल 35 गाड्या स्लिप झाल्या आणि मी माझ्या डोळ्यांनी बघितले एक जण डायरेक्टली टायरच्या खाली जात होता.
जवळ 15 खूप गाड्या स्लिप झाल्या.
तर याच्यात जीव गेला तेव्हा तुम्ही लोक जागे होणार का आत्ता हे करणार? तर आम्हाला एकच आहे, आमचं हे व्यवस्थित करून स्ट्रीट लाईट पाहिजे, झाडं कटिंग पाहिजे आणि लोकांचं सेफ्टी म्हणून तुम्हाला. आणि आम्ही नगरपालिकेकडे घरपट्टी सुद्धा पेड करतोय.
भरलेली
तर आम्हाला हे सगळं नगरपालिकेने आणि आयुक्तांनी स्वतः याच्यात लक्ष देऊन हे काम पूर्ण करणं हीच आमची निवेदन म्हणून त्यांच्याकडं रिक्वेस्ट आहे.
आपण रस्त्याच्या संदर्भात महानगरपालिकेला तिघ चौघ बिल्डिंग मिळून लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन देऊन जवळजवळ आज 2 महिने होत आले, कुठल्याही प्रकारची कारवाई कॉर्पोरेशनने केलेली नाही. तसंच या रस्त्याचं काम करणारे जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या माणसं जी होती गणेश म्हणून, त्यालाही आम्ही सांगितलेलं होतं की बाबा हे तुमच्या कॉन्ट्रॅक्टरला सांग आणि जरा व्यवस्थित कर, पण त्याने कुठल्या प्रकारचे काही केलेलं नाही. तसंच हे निवेदन आम्ही दोघं तिघं यांचं बिल्डिंगचं याला दिलेलं आहे. आमदार सीमाताईंना स्वतः पर्सनली आम्ही जाऊन स्वतः देऊन आलो.
एक वर्ष अगोदर आपण स्ट्रीट लाईट लावण्यासंदर्भात आणि झाडं कटिंग संदर्भातही एक वर्ष झालं निवेदन देऊन जवळपास.
काय तसं स्ट्रीट लाईट भी खराब है. हा नाही, लाईट बंद होते, आता काल सुरू झाली थोडीफार.
अजून नाही, स्ट्रीट लाईटला निवेदन जे दिलंय त्यांना एक वर्ष झालं जवळपास.
आणि
या आंदोलनात नगरसेवक विलास शिंदे, संतोष गायकवाड, सोसायटीचे प्रतिनिधी राहुल गीते, बॉबी वडघुले, भूषण कुवर, निलेश पाटील तसेच परिसरातील इतर सभासद आणि नागरिक उपस्थित होते. संकेत भगाळे, दक्ष न्यूज, nashik.